हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर निताय, श्रील प्रभुपाद, श्री गुरुदेव, सर्व वैष्णव स्वरूपाने आज आपण एक नवीन चारोळी पाहणार आहे. तर उद्या श्रीवास पंडित श्रीवास ठाकूर यांचा आविर्भाव दिवस आहे, तर त्यांच्यावरती मी चारोळी लिहिली, तर त्यांच्याविषयी आज आपण बघणार आहे. त्या चारोळी याप्रमाणे: श्रीवास पंडित आहेत साक्षात नारद मुनी, त्यांच्या घरी अनेक लीला केल्या महाप्रभूंनी. श्रीवास पंडित आहेत साक्षात नारद मुनी, त्यांच्या घरी अनेक लीला केल्या महाप्रभूंनी. महाप्रभू म्हणजे चैतन्य महाप्रभू. तर चैतन्य भागवत आदी खंड दुसरा अध्याय श्लोक क्रमांक शहाण्णव याप्रमाणे याच्यावर आधारित ही चारोळी आहे. सेई नवद्वीपे वैसे पंडित श्री श्रीवास, याहार मंदिरे हैला चैतन्य विलास. तर श्री सेई नवद्वीपे वसे पंडित श्रीवास, की नवद्वीप या ठिकाणी काय श्रीवास पंडित राहतात. याहार मंदिरे हैला चैतन्य विलास, आणि त्यांच्या मंदिर म्हणजे त्यांच्या घरी, तर त्यांच्या घरी चैतन्य महाप्रभूंनी काय केलं, खूप लीला केल्या. विलास, विलास म्हणजे लीला. अशा प्रकारे नवद्वीपमध्ये जर तुम्ही गेला मायापूरला तर तुम्हाला श्रीवास अंगण नावाचं एक स्थान मिळेल. तिथे चैतन्य, तिथे श्रीवास पंडित श्रीवास ठाकूर राहायचे आणि तिथे चैतन्य महाप्रभूंनी भरपूर लीला केलेल्या आहे. अशा प्रकारे ही चारोळी आहे. तर बऱ्याच दिवसानंतर आपली भेट होते. मार्च एंड, <laughs> बाहेरच्या लोकांसाठी मार्च एंड फार बिझी शेड्यूल असतो, तशाच प्रकारे भक्तांचा पण बिझी शेड्यूल असतो. मार्च एंड म्हणजे चैतन्य महाप्रभूंचा आविर्भाव दिवस, त्यामुळे बऱ्याच सेवांमध्ये व्यस्त असल्यामुळे वेळ मिळाला नाही, तर आज वेळ मिळाला. तर श्रीवास पंडितजी हे साक्षात नारद मुनींचे अवतार आहे. म्हणजे आपण रूढे वैष्णव आहोत, हे श्रीवास पंडितांचं नाव आपण दररोज घेतो, है ना, दररोज कमीत कमी सोळा वेळा, है ना. श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादी गौर भक्तवृंद. तर श्रीवास जे आहे, श्रीवास आदी गौर भक्तवृंद म्हणजे श्रीवास ठाकूर यांचं नाव आहे. चैतन्य महाप्रभूंच्या लीलेमध्ये नारद मुनींचे श्रीवास ठाकूर या अवतारामध्ये लीला करतात आणि अवतार विशेष आहे त्यांचा. नारद मुनी तसं पाहायला गेलं तर नैष्ठिक ब्रह्मचारी आहे, त्यांनी कधी लग्न नाही केलं. पण या अवतारामध्ये त्यांना एक पत्नी असते, तिचं नाव असतं मालिनी. तर हे नारद मुनींचे अवतार आहेत.
कोणी म्हणतं नारद मुनी साक्षात आहे, जे ते असेल ते. तर या अवतारामध्ये जे आहे नारद मुनींनी गृहस्थ आश्रमाचा स्वीकार केला आणि त्यांच्या पत्नीबरोबर ते राहिले. तर योगपीठ चैतन्य महाप्रभूंच्या जन्मस्थानापासून हे स्थान फार जवळ आहे, श्रीवास अंगण. तर हे स्थान अशा प्रकारे म्हटलं जातं की this is non different from Rasasthali of Radhakrishna. जे वृंदावनमध्ये जे रासस्थली आहे, जिथे रासलीला होते, ते स्थान आणि हे श्रीवास अंगण हे दोन्ही अभिन्न आहे, वेगळं नाही आहे. तर वृंदावनच्या रासलीलेमध्ये राधाकृष्ण रासलीला करायचे त्या ठिकाणी आणि इथे चैतन्य महाप्रभू जे आहे ते संकीर्तन करायचे. तर संकीर्तन is a non different from Raslila. तर बद्ध जीवांसाठी आणि शुद्ध जीवांसाठी सुद्धा संकीर्तन म्हणजे रासलीला. तर अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंनी खूप खूप लीला केलेल्या आहे श्रीवास ठाकूरांच्या घरी, श्रीवास अंगण येथे. तर श्रीवास पंडित जे आहे त्यांचा आविर्भाव जो आहे हा पश्चिम बंगालमधल्या एका गावामध्ये होतो. सिल्लेट असं म्हटलं जातं. सिल्लेट या ठिकाणी झालेलं आहे. पश्चिम पश्चिम बंगाल नाही, आता बांगलादेश, बांगलादेश या ठिकाणी. पण काही वर्षानंतर जे आहे ते नवदीप इथे राहायला येतात. त्यांच्या वडिलाचं नाव आहे श्री जलाधार पंडित आणि त्यांना एकूण पाच मुलं होते. तर सगळ्यात मोठे होते श्री नलिन पंडित, दुसरे होते श्रीवास पंडित, तिसरे श्रीराम पंडित आणि चौथे श्रीपती पंडित आणि पाचवे श्रीकांत किंवा श्रीनदी पंडित. अशा प्रकारे ते पाच भाऊ होते. श्रीवास पंडित जे हे दोन नंबरचे भाऊ आणि हे सगळे जे आहे हे सगळे भगवंतांचे भक्त आहेत. अशा प्रकारे सगळे फॅमिलीज त्यांचे भक्त होते. तर चैतन्य महाप्रभूंचं श्रीवास पंडितांवर विशेष प्रेम होतं. तर चैतन्य महाप्रभू जे आहे, चैतन्य चरितामृतमधला श्लोक आहे की चैतन्य महाप्रभू जे आहे हे चार ठिकाणी नेहमी उपस्थित असतात. तर काय कोणते चार स्थान? सचिर मंदिरे आर नित्यानंद नर्तने, श्रीवास कीर्तने आर भागवत राघव भवने, येई चारे ठाणी येई चारे ठाई प्रभुर सदा आविर्भाव, प्रेम प्रेमाकृत्य कृष्ट हाया प्रभुर सहज स्वभाव. तर सचिरे मंदिरे, चैतन्य महाप्रभू जेव्हा जेव्हा सची माता भोग लावायची, सची मातेच्या देवघरामध्ये चैतन्य महाप्रभू नित्य असायचे. एक दुसरे नित्यानंद नर्तने, जेव्हा जेव्हा नित्यानंद डान्स करायचे, नृत्य करायचे, तिथे चैतन्य महाप्रभू आविर्भाव होणार, प्रकट होणार. तिसरे श्रीवास कीर्तने, जेव्हा श्रीवास ठाकूर श्रीवास पंडित यांच्या घरी जेव्हा कीर्तन होईल तर तिथे ते उपस्थित असणारे चैतन्य महाप्रभू आणि राघव भवने आणि राघव पंडित यांच्या घरी या ठिकाणी चैतन्य महाप्रभू हे नित्य निवास करतात किंवा त्यांचा आविर्भाव होतो, ते प्रकट होतात. का बरं? कारण की प्रेमाकृष्ट हया, तर भगवंत जे हे प्रेमाने आकृष्ट होतात. अशा प्रकारे चैतन्य महाप्रभू या चार ठिकाणी नेहमी उपस्थित असतात. त्यामुळे एक श्लोक पण येतो पुराणांमध्ये, नाहम तिष्ठामि वैकुंठे योगिनाम हृदयेषु वा यत्र गायन्ति मद्भक्ता तत्र तिष्ठामि नारदा. नाहम, मी वैकुंठामध्ये सुद्धा राहत नाही, न मी योग्यांच्या हृदयात राहतो. जिथे माझं कीर्तन होतं तिथे मी उपस्थित असतो, असं भगवंत नारद मुनींना म्हणते. अशा प्रकारे श्रीवास अंगण किंवा श्रीवास पंडितांचं घर जे आहे हे भगवंतांचं धाम आहे ऍक्च्युली. त्यामुळे त्याला म्हटले मंदिर. घर मंदिर केव्हा होतं? घर मंदिर तेव्हाच होतं जेव्हा तिथे आपण चोवीस तास भगवंताचं कीर्तन करू, तरच ते मंदिर होऊ शकतं. घराला मंदिर आपण बनवू शकतो. तर अशा प्रकारे चोवीस तास कीर्तन, चार नियमांचं पालन आणि सोळा माळा जप आणि भगवंतांची सेवा अशी जिथे होत असेल ते घर आहे, ते घर नाही आहे, ते मंदिर आहे. अशा प्रकारे चैतन्य महाप्रभूंचं श्रीवास पंडितांवर फार विशेष प्रेम होतं. तर भगवंतांनी जे जे कलियुगामध्ये अवतार घेतलेले किंवा स्वतः कृष्ण आलेले, पंचतत्वात्मकम कृष्णम भक्तरूप स्वरूपकम भक्तावतारम भक्ताख्यम नमामि भक्तिशक्तिगम. तर या पंचतत्वामध्ये जे तीन प्रभू आहेत, चैतन्य महाप्रभू, नित्यानंद प्रभू आणि अद्वैताचार्य, हे तीन प्रभू म्हणजे हे भगवंत आहेत. नंतर जे गदाधर पंडित आहेत हे शक्ती स्वरूप आहे. राधाराणी ते शक्ती अवतार म्हणजे गदाधर पंडित, आणि जे श्रीवास ठाकूर आहे, श्रीवास पंडित हे भक्त अवतार. अशा प्रकारे सगळेजण काय करताय, नगर संकीर्तन करताय आणि नगर संकीर्तन मध्ये काय करताय, हरे कृष्णाचा जप करताय, हरे कृष्ण महामंत्राचा, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. अशा प्रकारे ते सगळीकडे कीर्तन करताय आणि कृष्ण प्रेमाचं वितरण करताय. तर जर कोणी हा panchatattva मंत्र म्हणत नसेल, श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त, हा जर मंत्र कोणी म्हणत नसेल तर त्याला नामापराध लागू शकतो. त्यामुळे हरे कृष्ण महामंत्राच्या अगोदर हा मंत्र म्हणणं फार आवश्यक आहे. या मंत्रामुळे आपल्याला जे कळत न कळत कळत नाही म्हणा, न कळत झालेले नामापराधापासून नामापराधापासून आपल्याला काय मुक्ती मिळते किंवा नामअपराध आपल्याला लागत नाही. त्यामुळे आपण panchatattva मंत्र जे आहे हा जप करणे चालू करण्यापूर्वी आपण म्हणतो. तर काय काय लीला केल्या चैतन्य महाप्रभूंनी? चैतन्य महाप्रभूंनी जे अष्टप्रहरीय किंवा सात प्रहरीय लीला जे हे महाप्रकाश लीला श्रीवास अंगण या ठिकाणी केली. एकवीस तास ती लीला चालली आणि या लीलेमध्ये चैतन्य महाप्रभूंनी जे स्वतःला भगवंत म्हणून प्रकट केलं आणि अभिषेक करून घेतला सगळ्या भक्तांकडून. तर महाप्रकाश लीला ही श्रीवास अंगण इथे झाली. नंतर दोन लीला झाल्या कीर्तनाच्या वेळेसच्या. श्रीवास अंगण किंवा श्रीवास पंडित यांच्या घरी सकाळ संध्याकाळ कीर्तन चालायचं, चोवीस तास, कोणी झोपायचंच नाही. तर कीर्तन करण्यासाठी किंवा कीर्तन पाहण्यासाठी चैतन्य महाप्रभूंची परवानगी, अनुमती असणं आवश्यक होतं. जर ती अनुमतीशिवाय कोणी उपस्थित राहत असेल तर चैतन्य महाप्रभू म्हणायचे की यांचे they are not qualified, त्यांची एवढी काही योग्यता नाही आहे इथे कीर्तनमध्ये भाग घेण्याची, कीर्तन पाहण्याची. तर याच्यामध्ये त्यांनी दोन जणांना बाहेर काढलं. एक आहे म्हणजे श्रीवास ठाकूर, श्रीवास पंडित यांची स्वतःची सासू, आणि दुसरे दूध पिणारे ब्रह्मचारी जे केवळ दूध पिऊन उदरनिर्वाह करायचे. या दोघांना या संकीर्तनमध्ये भाग घेण्यासाठी, बघण्यासाठी सुद्धा अलाउड नव्हतं. नंतर आहे की चैतन्य महाप्रभू जे महाप्रकाश लीलेच्या वेळेस <clears throat> जी नोकराणी असते श्रीवास पंडित यांच्या घरी घरी तिचं नाव असतं दुखी, तिच्यासोबत एक लीला होते. आणि एक लीला होते जेव्हा कीर्तन चालू असताना श्रीवास पंडित यांच्या मुलाचा मृत्यू होतो, ती एक लीला या ठिकाणी होते. तर अशा प्रकारे खूप साऱ्या लीला जे आहेत हे श्रीवास पंडितांबरोबर चैतन्य महाप्रभू करतात. तर श्रीवास पंडित जे हे काय भक्त आहेत, भक्ताच्या रूपामध्ये त्यांनी प्रचार केला नारद मुनींनी. तर या संबंधित चैतन्य भागवतमध्ये एक श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रील भक्ती सिद्धांत ठाकूर प्रभुपाद हे लिहितात की श्लोक याप्रमाणे: श्रीवास पंडित आर श्रीराम पंडित श्री चंद्रशेखर देव त्रैलोक्य पूजित. Srivas Pandit, Shriman Pandit and Shri Chandrashekhar are the worship throughout the three worlds. तर हे तिघ जे आहे यांचे हे पूजनीय आहे. कोण? श्रीवास पंडित, श्री राम पंडित आणि चंद्रशेखराचार्य हे तिन्ही, हे तिघ जण तिन्ही लोकांमध्ये पूजित आहेत. आणि त्याच्या तात्पर्यामध्ये भक्ती सिद्धांत ठाकूर प्रभुपाद लिहितात, Srivas and Sri Ram are described in the Kavi Karni quotes Gaur Ganodesh Deepika as follows. तर हे दोघं जे आहे श्रीवास आणि श्रीराम या दोघांचा उल्लेख कवी कर्णपूर यांनी लिहिलेल्या गौर गणोदेश दीपिका याच्यामध्ये अशा प्रकारे येतो. The most intelligent Srivas Pandit is non different from Shri Narad Muni. तर जे खूप हुशार बुद्धिमान जे श्रीवास पंडित हे नारद मुनींचेच अवतार आहेत. Shri Parvat Muni, who was very dear to Narad Muni, has now appeared as Shriram Pandit. तर जे पर्वत मुनी आहेत, जे नारद मुनींना अतिशय प्रिय आहे, ते सध्या श्रीराम पंडित म्हणून त्यांनी अवतार घेतलेला आहे. The younger brother of Srivas Pandit. आणि ते यंगर म्हणजे श्रीवास पंडितांना ते लहान आहेत. After the Lord took sannyas, Srivas and Sridama left Navadvip and resided Kumarhatta. तर चैतन्य महाप्रभूंनी संन्यास घेतल्यानंतर हे दोघं भाऊ यांनी नवद्वीप सोडून दिलं आणि ते कुमारहट्टा या ठिकाणी राहायला गेले. अशा प्रकारे आपण पाहतो की जे श्रीवास पंडित जे आहे हे नारद मुनींचे अवतार आहे असं गौर गणोदेश दीपिकामध्ये सांगितलेले. तर आता आपण बघणार आहे की एक लीला बघणार आहे की ज्याच्यामध्ये चैतन्य महाप्रभू जे हे श्रीवास पंडित यांच्याबरोबर एक विशेष लीला करतात आणि ती विशेष लीला जी आहे ही नरसिंह अवताराची लीला आहे. आता नरसिंह चतुर्दशी येणारच आहे मे मध्ये, तर आपण सगळे ती नरसिंह चतुर्दशी उत्सव साजरा करणारच आहे. तर ही लीला आज आपण पाहणार आहे कशा प्रकारे चैतन्य महाप्रभू श्रीवास पंडितांना काय करतात, त्यांना दाखवून देतात की मी नरसिंह भगवंत आहे. तर एके दिवशी गंगेच्या किनारी फिरत असताना चैतन्य महाप्रभूंना गायींचा गायी दिसतात. भरपूर साऱ्या गायी जे गंगा नदीवरती पाणी प्यायला येत असतात आणि त्या त्यांचे शेपूट उंच करून जोराने हमरत हमरत जे पाणी प्यायला येतात, त्या फार आनंदी असतात. आणि हे चित्र पाहिल्यानंतर चैतन्य महाप्रभूंना जे हे दृश्य पाहिल्यानंतर चैतन्य महाप्रभूंना त्यांच्या कृष्ण अवताराची स्फूर्ती जागी होते. त्याच्याबद्दल जे आहे चैतन्य भागवतच्या आदी लीला याच्यामध्ये वर्णन आहे मध्य खंडामध्ये. ऊर्ध्व पुच्छ करी के हो चतुर्दिके धाय, के हो युजे के हो शोये के हो जल खाय. ते शेपटी उंच चारी दिशांनी काही उधळत होत्या, काही बावरल्या होत्या, काही उड्या मारत होत्या, तर काही पाण्यासाठी धावत होत्या. तर या वेगवेगळ्या प्रकारचे काही वेगवेगळ्या प्रमाणे त्यांचे हावभाव आणि कृत्य या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. देखिया गरजे प्रभू करे रे हुंकार, मुई सही मुई सही बोले बार बार. त्यांना पाहताच चैतन्य महाप्रभू हुंकार देऊन मोठ्याने गर्जना करू लागले, मी तोच आहे, मी तोच आहे. आणि आपण काय म्हणतो, तो मी नव्हेच, तो मी नव्हेच. <laughs> अशा प्रकारे जे चैतन्य महाप्रभू I am that, मी तोच आहे म्हणजे मी कृष्ण आहे असं त्यांना म्हणायचं होतं.
एही मत्ते धाया गेला श्रीवासेर घरे, किम करते शिवा श्रीवास इथ बोले अहंकारे. पळत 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 चैतन्य महाप्रभू श्रीवासच्या घरी गेले आणि म्हणले, "ए श्रीवास, तू काय करतोयस?" हे ना चैतन्य महाप्रभू आता त्यांच्या दिव्य भावामध्ये आणि ते मत्त होऊन पळत पळत गेले श्रीवासच्या घरी, म्हणजे तू काय करतोयस? तर तिथे श्रीवास पंडित जे आहे ते नरसिंह भगवंतांचं पूजन करत होते. नरसिंह पूजिये श्रीनिवास, नरसिंह पूजिये श्रीवास जय घरे, पुन्हा पुन्हा लाथ मारे तहारे दुयारे. तर श्रीवास ज्या खोलीमध्ये नरसिंहाची पूजा करत होते त्या दारावर प्रभू वारंवार लाथा मारू लागले. तर इथं समजून येतं की त्यांनी आतमधून कडी लावली होती आणि पूजा चालू होती आणि चैतन्य महाप्रभू जोर जोरात लाथा मारत होते, उघडा उघडा उघडा, दरवाजा उघडा. तर मग काय होतं पुढे? तहारे बापूजी करे कारधान, जहार पूजेसे तार देख विद्यमान. तर चैतन्य महाप्रभू लागले, तू कोणाची पूजा करतोस, कोणाचे ध्यान करत आहेस? अरे तू ज्याची पूजा करत आहेस तो तुझ्या समोर साक्षात उभा आहे. चैतन्य महाप्रभू जे इथे दाखवून देतात की मी स्वतः कृष्ण आहे. ज्वलंत अनल जैन श्रीवास पंडित हायला समाधी भंग चाहे चिरभीत. ज्वलंत अग्निसमान तेजस्वी श्रीवासांची समाधी भंग पावली आणि चारी बाजूनी दृष्टी फिरवली. तर समाधी भंग झाल्यावर व्यक्ती काय करतो, चारी बाजूनी पाहतो, कोण आहे, कोण आहे, कोणामुळे माझी तपस्या भंग झाली. अशा प्रकारे ते सगळीकडे पाहत होते श्रीवास पंडित. देखील वीरासने बसी आदे विश्वंभर, चतुर्भुज शंख चक्र गदा पद्मधर. आणि त्यांना दिसलं की श्री विश्वंभर जे हे वीरासनामध्ये विराजित झालेले आहे आणि त्यांच्याकडे काय शंख चक्र गदा पद्म या चार गोष्टी. गर्जिताचे जे मत्त सिंह सार, वामकक्षी ताली दिया करे ओंकार. तर मत्त सिंहाप्रमाणे गर्जना करू लागले, डाव्या बाजूला जोरात ताल देऊन हुंकार करू लागले. मला करता नाही येणार, पण अशा प्रकारे ते हुंकार देत होते. देखिया हैला कंप श्रीवास शरीरे, स्तब्ध हैला श्रीवास किछु इनास पुरे. तर श्रीवास पंडित जे हे स्तब्ध झाले. आता काय करू, आता काही कळतच नव्हतं त्यांना आणि स्तब्ध झाले. डाकिया बोले प्रभू आरे श्रीनिवास, इत दिन ना जानिस आम्हार प्रकाश. तर चैतन्य महाप्रभू श्रीवासांना बोलवून म्हणतो, रे श्री अरे श्रीवास, एवढ्या दिवस दिवसात तू अवतार स्वरूप तू जाणले नाहीस, मी साक्षात कृष्ण हे तू जाणलं नाही, असं ते म्हणत होते. तोर उच्च संकीर्तने नाढार हुंकारे, छाडिया वैकुंठ आयलू सर्व परिवारे. तर मी दोन लोकांमुळे आलो, एक तर अद्वैत आचार्य यांची प्रार्थना आणि संकीर्तन या दोन गोष्टीमुळे मी माझं वैकुंठ सोडून इथे आलो, अशा प्रकारे चैतन्य महाप्रभू म्हणतात.
आणि मग चैतन्य महाप्रभू तसे नरसिंह अवतारामध्ये असताना म्हणतात की तू आता माझी स्तुती कर. तर श्रीवास पंडित जे हे स्तुती करायला लागतात आणि मग चैतन्य महाप्रभू जे हे साक्षात नरसिंह अवतार त्यांच्या पुढे प्रकट करतात. गडागडी जाय भाग्यवंत श्रीनिवास, देखिया अपूर्व गौरा चंद्रेर प्रकाश. तर चैतन्य महाप्रभूंनी अशा अपूर्व प्रकारे प्रकट केले प्रकटीकरण केल्याने श्रीवास पंडित बेशुद्ध होऊन जमिनीवरती लोळायला लागले. आणि मग चैतन्य महाप्रभू म्हणतात, तुझ्या घरी जे कोणी आहे, स्त्री पुत्र आदी जत तुम्हार बाडीर देखुक अमार रूप करिह बाहिर. हे श्रीवास, तुझ्या घरील स्त्री पुत्र जेवढ्या काही व्यक्ती, नोकर चाकर कुत्रा मांजरी सगळ्यांना माझे रूप बोलवण्यासाठी घेऊन ये, रूप बघण्यासाठी घेऊन ये. नंतर म्हणतात, सहस्त्री कहिया पूजे चरण अमार, वर माग जेन इच्छा थाकये तोमा. पत्नीसह तू माझ्या चरणांची पूजा कर आणि तुझी जी काही इच्छा असेल त्याचं वरदान माग. चैतन्य महाप्रभू म्हणतात की मला काहीतरी वरदान द्यायची इच्छा आहे, तू माग. प्रभुरा पायी आज्ञा श्रीवास पंडित सर्व परिकर सह आईला त्वरित. चैतन्य महाप्रभूची आज्ञा मिळतात श्रीवास पंडित आपल्या परिवाराला घेऊन तात्काळ बाहेर येतात आणि विष्णू पूजेसाठी जे काही फुलं फळं आणली ती सगळी चैतन्य महाप्रभूंना अर्पण करतात. आणि अशा प्रकारे चैतन्य महाप्रभू जे सगळ्यांच्या डोक्यावरती माथ्यावरती त्यांचे चरण ठेवतात. श्रीवास क्रिया कर प्रभू विश्वंभर, चरण दिले न सर्व शिरेर उपर. तर सगळ्यांच्या डोक्यावरती चैतन्य महाप्रभू पाय ठेवतात. आणि अशा प्रकारे खूप साऱ्या लीला जे हे श्रीवास पंडितांसोबत भगवंत करतात. आणि नंतर चैतन्य महाप्रभू जे श्रीवास पंडितांच्या मनातली एक गोष्ट सांगतात. श्रीवास पंडितांच्या मनामध्ये भीती असते, मुस्लिम शासन जो आहे तिथलं त्याची, की तो हल्ला करेल, घराला आग लागेल. तर चैतन्य महाप्रभू मोठ्याने हुंकारतात. हुंकार गर्जन करी प्रभू विश्वंभर, श्रीनिवास संबोधिया बोले ना उत्तर. हे श्रीनिवास किछु मने भय पाओ, सूची तोमा धरिते जनन, सूची तोमा धरिते ऐसे राज नाव.
हे श्रीवास, तू मनातून घाबरला आहेस का? मी ऐकले आहे की तुम्हा लोकांना पकडण्यासाठी राजाची नौका येत आहे. तर त्या काळी जे आहे त्या काळी नवद्वीप पश्चिम बंगाल हे मुस्लिम शासकाच्या आधिपत्याखाली होतं आणि त्यामुळे हिंदूंना कीर्तन करण्यासाठी मज्जाव होता, कोणी कीर्तन करू शकायचं नाही. तर चैतन्य महाप्रभूंनी ही भीती श्रीवास ठाकूरांच्या मनातली ओळखली आणि त्यांना आश्वासित केलं की माझ्या आदेशाशिवाय झाडीचा झाडाचं एक पान हलत नाही, त्यामुळे तो राजा माझ्या आज्ञेशिवाय तुला अटक करणार नाही. अशा प्रकारे चैतन्य महाप्रभू त्यांना आश्वासन देतात आणि मग त्यांची ही लीला इथेच थांबून जाते. लीला तशी पाहिलं तर खूप मोठी आहे. तर चैतन्य महाप्रभूंना एकंदरीत आपल्याला कळून येतं की त्यांच्या भक्तांची खूप काळजी आहे. तर श्रीवास पंडित जे हे चैतन्य महाप्रभूंचे अत्यंत प्रिय पार्षद आहे. पंचतत्वात्मकम कृष्ण जो श्लोक पाहिला त्याप्रमाणे पाच जण भगवंतांचे अवतार, भक्तांचे अवतार, राधाराणीचे अवतार आहेत. उद्या त्यांचा तिरोभाव दिवस आहे. उद्या आपण त्यांना प्रार्थना करू शकतो की मला सुद्धा थोडीफार तुमची कृपा द्यावी, तुमच्यासारखं भक्तीमध्ये मी दृढ बनावं आणि चैतन्य महाप्रभूंच्या आंदोलनामध्ये काही ना काहीतरी योगदान माझ्याकडून व्हावं अशी मी प्रार्थना अपेक्षा करतो. अशा प्रकारे आपण त्यांना प्रार्थना केली पाहिजे. तर त्यांची कृपा असेल तरच आपल्याला गौर निताई आणि अद्वैताचार्य यांची कृपा प्राप्त होणार आहे. तर त्यामुळे श्रीवास पंडित यांची कृपा फार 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 आवश्यक आहे. कारण की श्रीवास पंडित किंवा नारद मुनी जे हे बद्ध जीवांवर कृपा करण्यासाठी अत्यंत उत्सुक असतात. कृपा केल्याशिवाय त्यांना राहवत नाही. त्यामुळे जेव्हा आपल्याला श्रीवास पंडित यांची कृपा प्राप्त होईल तेव्हा आपण काय करू, आपल्याला जे मिळालंय ते इतरांना वाटण्यासाठी नेहमी आपण काय करू, पळत राहू. Please take it, please take it, please take it. तर प्रचार करण्याची शक्ती कुठून येते? ही गौरनिताय आणि पंचतत्वापासून येते. त्यांना जर आपण प्रार्थना केली तर ते आपल्या सर्व इच्छा, आध्यात्मिक इच्छा पूर्ण करतात आणि प्रचार करण्यासाठी आपल्याला शक्ती देतात. तर चैतन्य महाप्रभूंनी श्रीवास पंडितांच्या घरी नरसिंह लीला प्रकट केली, त्याबद्दल आपण आज चर्चा केली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर उद्या किंवा परवा भेटूया नवीन बरोबर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर श्रीवास पंडित यांच्यावरती आणखी बऱ्याच चारोळ्या आहेत. आज आपण एकच लीला घेतली. पुढच्या वर्षी जेव्हा त्यांचा अपिअरन्स दिवस असेल, आविर्भाव दिवस, तेव्हा आणखी एक वेगळ्या चारोळीला सोबत घेऊन आपण श्रीवास पंडित यांचं गुणगान करूया. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय, श्री चैतन्य चरितामृत की जय, श्रीवास पंडित आविर्भाव दिवस की जय, श्री प्रभुपाद की जय, श्री श्री राधा मदन गोपाल भगवान की जय. हरे कृष्ण.